होळी रे होळी अज्ञानाची होळी, प्रबोधनासाठी प्रभात फेरी. Maharashtra news twenty four live update. Manora तालुक्यातील इंझोरी येथे सामाजिक नवीन उपक्रम. वाशिम जिल्ह्यातील इंझोरी म्हणजेच एक नमुनेदार गाव आहे. तरुणांच्या मनात एखादी गोष्ट आली की ते करतातच. काल सायंकाळी ग्रामचेतना विकास मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि रंगपंचमीला व्यसनमुक्ती, पर्यावरण अशासारख्या एखादा नवा संदेश द्यावा असे ठरले झाले. गावातील ज्येष्ठ मंडळींना प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवर संपर्क करून निरोप देण्यात आले. ठरल्याप्रमाणे सकाळी ठीक साडेसातला स्थानिक श्री गुरुदेव मंदिर येथे विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ व तरुण मंडळी गोळा झाली. तसेच आपण ही प्रभात फेरी कशासाठी काढत आहोत याबाबत सुरुवातीलाच मी त्यांच्याशी बोललो. श्री गोपाल पाटील राऊत यांनी होळी सणाचे महत्त्व आणि अशा कार्यक्रमाची आवश्यकता यावर भाष्य केले. श्री प्रमोद खडसे यांनी सच्चा धर्म नहीं जाना हे राष्ट्रसंतांचे भजन गायले. त्यानंतर श्री आकाश हळदे व मुलांनी यांनी काही घोषणा दिल्या आणि प्रभात फेरीला सुरुवात केली. उठ तरुणा जागा हो, माणुसकीचा धागा हो, कोणतीही शिवी देऊ नका, आईचा अपमान करू नका, उठ तरुणा उठ आता, हाक मारते भारत माता, नाही म्हणा नाही म्हणा, दारू तंबाखूला नाही म्हणा, गाव असे हा आमचा प्यारा, पाणी वाचवा देऊ नारा, प्रभात फेरी काढू चला, माणूस माणूस जोडू चला. चिमुकल्यांच्या या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला आणि गावातील वातावरण भरभरून गेले. प्रभात फेरी संपल्यानंतर आम्ही पुन्हा राष्ट्रसंतांच्या प्रार्थनास्थळी आलो. चौका चौकात या प्रभात फेरीचे महत्त्व विशद करण्यात आले. त्यामध्ये दापुरा येथून खास कार्यक्रमासाठी आलेले श्री विजयराव श्यामसुंदर, उपसरपंच श्री शंकरराव नागोलकर, माजी सरपंच श्री हिम्मत पाटील राऊत, माजी सरपंच श्री गजानन भोपळे, श्री अजय जयस्वाल, श्री जगदीश आरेकर तसेच श्री विशाल वानखेडे यांचा सहभाग होता. मुलांनी प्रभात फेरीबाबत फार बोलक्या प्रतिक्रिया नोंदवल्या. दारू तंबाखू खाऊ नका असं मोठ्या लोकांना सांगताना संकोच वाटत होता असे ते म्हणाले. कार्यक्रमाची सांगता लिंबू सरबताने झाली. सर्वश्री पुंडलिक लायबर, पुंडलिकराव खानापुरे, रामराव गावंडे, कैलास डोंगरे, अंकुश काडेकर, मनोज दिगडे, प्रतीक दिगडे, विलास इंगडे, अश्विन तायडे, रामचंद्र भोजापुरे, नंदकिशोर पाटील, मुरली अलाटे, रमेश अलाटे, विश्वनाथ खानापुरे, वैभव ढोरे, संदीप दिगडे, सचिन पुंड, संतोष भोजापुरे, महादेवराव जेवडे, निलेश डोळस, विठ्ठल डाके, महादेवराव भोजापुरे, हरीश दिगडे, अजय विरेकार, सचिन बनकर, प्रकाश घोडे, मुरलीधर इंगोले, रामराव बारडे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. चिमुकल्यांच्या या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपले सण उत्सव बदनाम होत असताना माणुसकीचा संदेश देणाऱ्या अशा कार्यक्रमांची गरज भासते. तेथील तरुणांचा आदर्श घेऊन गावागावात असे कार्यक्रम व्हायला हवेत. आपल्याला काय वाटते अवश्य कळवा.
राजकुमार दिगडे, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एकसष्ट अठ्ठावन्न त्र्याहत्तर. Maharashtra news twenty four live update.